काल
संजय गायकवाड बोला.
चालू करा. हॅलो अध्यक्ष महोदय, अध्यक्ष महोदय, दिशा सालियानचे वडील सतीश सालियान व दिशाची आई या दोघांनी काल पोलीस आयुक्तांची भेट घेऊन दिशा सालियानच्या खुनामध्ये विधानसभा सदस्य Aditya Thackeray यांचा थेट सहभाग असल्याची तक्रार दिली व आरोप केला.
देतो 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 एक दोन तीन चार सगळ्यांना देतो.
अध्यक्ष महोदय, संतोष देशमुखांच्या हत्येनंतर त्यांच्या हत्येमध्ये मंत्री धनंजय मुंडे यांचा हात असल्याचा संशय व्यक्त केला केला गेला.
कोणाला?
त्यावरून धनंजय मुंडे यांनी आपल्या पदाचा राजी-, राजीनामा द्यावा लागला. दिशाच्या हत्ये प्रकरणात तर तिच्या वडिलांनी आदित्य ठाकरेंचा थेट सहभाग असल्याचा दावा या ठिकाणी अध्यक्ष महोदय केला. म्हणून नैतिकता म्हणून ते त्या ठिकाणी आपला राजीनामा देणार का किंवा आपण त्याच्यावर कारवाई करणार का, हा माझा पॉईंट ऑफ इन्फॉर्मेशन अध्यक्ष महोदय.
ठीक आहे, चला पुढे. कोण आहे?
प्रत्येक आमदारला एक एक खोली देतोय, प्रत्येक आमदारला एक एक खोली देतोय. त्या पद्धतीनं तीस जानेवारीला तीस जानेवारीला या आमदारांना आपण एक खोली दिली, आपण अलॉट केलीत. त्याप्रमाणे त्या खोलीमध्ये ते राहिले. नंतर त्यांच्या खोलीचं लॉक तोडलं गेलं. आज त्यांना कुठलीही राहण्याची सोय नाही. त्यामुळं आपण यांना विचार करावा एवढा विचार.
ठीक आहे, मी या संदर्भात माहिती घेईन. चेंबरला आहे. काय झालं? काय झालं? काय झालं? काय कशासाठी आलाय? झालं काय? काय झालं? कशासाठी? अहो काय झालं? काय झालं? बसा जागेवर बसा, संधी दिलेली आहे, जागेवर बसा, जागेवर बसा.
अध्यक्ष महोदय, इटालियन राजदूत वर बसलेले आहेत. इटालियन राजदूत वर बसलेले आहेत. यांना जरा ताबडतोब जा- ते वर ते ते गेल्यानंतर ते वर गेल वरून गेल्यानंतर यांना पुढे यायला सांगा.
सभागृहाची बैठक दहा मिनिटासाठी तहकूब करण्यात येते.